तर मुंब्रा रेल्वे अपघाताप्रकरणी एक मोठी बातमी समोर आली आहे. लोकल एकमेकांना घासल्याचा व्हिडिओ व्हायरल झालेला आहे. फुटबोर्डवर उभे असलेले प्रवासी आणि त्यांच्या बॅग एकमेकांना घासल्याचा दावा रेल्वे प्रशासनानं केलेला आहे. रेल्वे प्रशासनाच्या दाव्यावरच या व्हिडिओमुळे आता प्रश्नचिन्ह उपस्थित झालेलं आहे. दुर्घटना लोकल एकमेकांना घासल्यानं झाली का असा प्रश्न उपस्थित झाला आहे. रेल्वे प्रशासनानं मात्र लोकल एकमेकांना घासून अपघात झाल्याचा दावा फेटाळून लावला आहे. मात्र आपण बघतोय या दृश्यांमध्ये स्पष्ट दिसतंय कशा पद्धतीनं ही लोकल जी आहे ती घासली गेलेली आहे. सचिन गाड आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत यावेळेस थेट जोडले गेलेले आहेत. सचिन, काय दृश्य आहेत सध्याची तिकडची आणि लोकल घासल्याचा जो दावा रेल्वे प्रशासनानं फेटाळला होता, परंतु इथं दृश्यात काहीतरी वेगळंच दिसतंय.
स्नेहिल, सकाळपासून आपण जर बघितलं तर रेल्वे प्रशासन सातत्यानं असा दावा करते की जे फुटबोर्डवरती उभी होती लोकं त्यांची बॅग एकमेकांना घासली आणि त्यानंतर दुर्घटना झालेली आहे. मात्र एक व्हिडिओ आता Saam TVच्या हाती लागलेला आहे आणि त्यामध्ये आपण बघू शकतो की जो रेल्वेचा डबा आहे त्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. जो रेल्वेचा पत्रा असतो त्याला अक्षरशः खड्डा पडलेला आपल्याला व्हिडिओमध्ये दिसतोय. आणि जर अधिकाऱ्यांचं जर आपण ऐकलं, पोलिसांचं, तर त्यांचं असं स्पष्ट मत आहे की जोवर रेल्वे एकमेकांना घासणार नाही तोवरती अशा प्रकारचा आघात हा होऊ शकत नाही, कारण रेल्वेचा पत्रा हा चांगला मजबूत असतो आणि जेणेकरून एवढा मोठा खड्डा रेल्वेला पडलेला आहे, लोकलला पडलेला आहे, त्यावरून लोकल एकमेकांना घासल्याची दाट शक्यता आहे. एवढंच नव्हे तर त्या डब्यावरती आपण जर
बिलकुल, आणि आपण बघतोय की सचिन या ठिकाणी कशा पद्धतीनं या रेल्वेला अख्खा खड्डा पडलेला आहे. त्यामुळे रेल्वे प्रशासनानं रेल्वे घासल्याचा जो दावा फेटाळला होता त्याच दाव्यावर आता पुष्टी होते असं दिसतंय. या लोकलच एकमेकांना घासून हा अपघात झाला, 4 लोक चिरडली गेली, अपघातात मारली गेली, हे आता इथं दिसतंय असं म्हटलं तरी चुकीचं ठरणार नाही, कारण ही रेल्वे कशा पद्धतीनं घासली गेली, या रेल्वेला कशा पद्धतीनं या लोकलला खड्डा पडलाय त्याची ही थेट दृश्य यावेळेस आपण प्रेक्षकांना दाखवतोय. त्यामुळे प्रेक्षकांना देखील सहज अंदाज आला असेल रेल्वे प्रशासनानं जो दावा फेटाळलाय तोच दावा इथं खरा आहे असं म्हणता येईल.